आपल्या धाराशिव नगरीमध्ये प्रियदर्शिनी बँकेची भव्य दिव्य अशी शाखा होती. या शाखेच्या उद्घाटन समारंभाच्या प्रमुखपदी असणारे धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय ओमदादा निंबाळकर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून असणारे धाराशिव जिल्ह्याचे भीष्माचार्य आमचे नेते आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय कैलासदादा पाटील, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं, आयोजन केलं, या प्रियदर्शिनी बँकेचे चेअरमन आदरणीय श्रीधर बाबा भोवर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक मुंबई आदरणीय बाळकृष्णजी भोवर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे मित्र असणारे आणि आत्ता सध्या आर्यन कारखान्याची धुरा सांभाळत असणारे आदरणीय मधुकरजी काका बोंदर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे जालिंदररावजी वाघमारे साहेब जे या खा बँकेचे प्रथम खातेदार आहेत, त्याचबरोबर प्रशांतरावजी घुले, आमचे मित्र जे संकल्प कारखान्याचे चेअरमन आदरणीय शरदजी दाताळ, माझ्यासोबत असणारे पंचायत समिती सदस्य पिंटूजी ठोंबरे, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आदरणीय विलासप्पा जोगदंड, केज नगरीचे नगरसेवक आदरणीय भाऊसाहेबजी गुंड, त्याचबरोबर सिनेटचे सदस्य असणारे नितीन भैया बागल जे गेलेले आहेत, जे आता कार्यक्रमाला उपस्थित नाहीत पण येऊन भेट देऊन गेले, त्याचबरोबर शेखर शेखर घोडके साहेब, नावं घेता येतील असे समोर बसलेले सर्वच जण, या बँकेचे सर्व खातेदार, या बँकेचे सर्व संचालक, मोठ्या संख्येने जमलेले सर्व तरुण, सर्व सन्मान्य व्यासपीठ, मी पहिल्यांदा या ब्रँचचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि प्रियदर्शिनी बँकेची स्थापना अठ्ठ्याण्णवला झाली, म्हणजे तशी पंच्याण्णव पासून सुरुवात केली आणि मान्यता अठ्ठ्याण्णवला मिळाली, आणि अठ्ठ्याण्णवला मान्यता मिळाली आणि माझं लग्नही अठ्ठ्याण्णवला झालं. म्हणजे पहिल्या ब्रँचचं ओपनिंग ज्या दिवशी झालं त्या दिवशी सुद्धा मी या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभाला हजर होतो. आज पाचव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून मी हजर आहे. तर लवकरात लवकर सहावी शाखा बार्शीची आहे. बँकेनं मधला काही काळ जर सोडला तर बऱ्यापैकी प्रगती केली. बँकेच्या बाबतीत आता सांगितलं की ब्याण्णव कोटीचे जवळपास डिपॉझिट आहे, पण लवकरच डिसेंबरपर्यंत त्याचा शंभरी पार होईल अशी अपेक्षा करू आणि लवकरात लवकर होईल, नक्कीच होईल. आणि बँकेचे विशेष काही गुण आहेत. बँक चालवणं तसा सोपा विषय नाही. दररोज आमच्या जिल्ह्यात एक विषय, एक बातमी येते.
त्याच्यामुळे बँक चालवणं हा खूप कसरतीचं काम आहे. राजकारण करणं खूप सोपं आहे, पण संस्था चालवणं खूप अवघड आहे आणि त्याच्यातली त्याच्यात बँक. त्याच्यामुळे आमदार आणि खासदार महोदय दोघं एवढे नशिबान आहात की तुम्ही कुठल्या साखर कारखाना चालवित नाहीत, कुठली बँक चालवित नाहीत, बाकी काही नाही, फक्त लोक आणि लोक एवढंच तुम्ही करता. त्याच्यामुळे लोकांचं आणखी प्रेम आहे. <laughs> सर्वच गोष्टी पण या बँकेचं सुद्धा एवढं अवघड आहे की बँक, पण या बँकेनं खूप कौशल्यमय काम केलेलं आहे, कौतुकास्पद काम केलेलं आहे. आज या बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट जर धरला लोनला तर बारा टक्के, म्हणजे नाही तर बाकी अर्बन बँकेत चौदा टक्के पंधरा टक्के पर्यंत आहे. पण अर्बन बँकेत सुद्धा ही मराठवाड्यातल्या काही नामांकित बँका असतील त्याच्यातली ही एक बँक आहे. आता मा-, माझ्या जिल्ह्यातली मला सर्वात जास्त लोन सुरुवातीलाच्या काळात देणारी कारखाना सोडून वैयक्तिकला छत्रपती बँक आहे, तिचं सुद्धा साडेबारा तेरा टक्के इंटरेस्ट आहे, ज्याचे की आज हजार कोटीच्या पुढे ठेवी आहे आणि जवळपास पंच्याण्णव ब्याण्णव शाखा आहेत ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये. अशा या बँकेचं सुद्धा साडेबारा तेरा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट आहे आणि या बँकेच्या ठेवी शंभरच्या आत आहेत, तरी पण या बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट बारा टक्के आहे. त्याच्यामुळे बँकेचं खूप मोठं चांगलं काम आहे आणि त्याच्यामुळे ठेवी सुद्धा चांगल्या आहेत, ठेवीदार सुद्धा चांगले आहेत, खातेदार सुद्धा चांगले आहेत आणि चालवणारा गडी सुद्धा चांगला आहे. त्याच्यामुळे ही सर्व गोष्टी होतात. नाहीतर बँकेच्या बाबतीत प्रत्येकजण वेगळं वेगळं बोलतोय. आता आपल्या शेतकऱ्या बँकेच्या बाबतीत सांगितलं कुणी की अण्णाभाऊ पाटील महामंडळाच्या सर्वात जास्त कर्ज वाटलं, पण ते जरी वाटलं त्याच्यानंतर ओबीसी आर्थिक महामंडळाचं कर्ज सुद्धा ही बँक वाटते. एकच महामंडळ नाही, त्याच्यासाठी सुद्धा जेवढे अर्ज येते तेवढे सुद्धा करायचं काम आदरणीय बाबा आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ करतात. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या शेतीसाठी सुद्धा पीक कर्ज म्हणून ही बँक देते, हाऊस लोन म्हणून देते. हाऊस लोन नाही, कुठलं वाहन कर्ज आहे, विविध तारण कर्ज सुद्धा देते किंवा तुमचं काय दागिने म्हणजे सोनं तारण सुद्धा कर्ज देते. अशा पद्धतीचे ऑल टाईपचे कर्ज देणारी ही बँक आहे. कारण याची सर्व इत्यंभूत माहिती मला याच्यासाठी आहे की मला पण कधी कधी कर्ज घ्यावं लागतंय, त्यावेळेस आम्हाला सुद्धा कर्ज बँक देते. म्हणजे कुठलं बँक म्हणजे माझ्या कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याला सांगितलं दे, पण मी एकदाच सांगत असतो द्यायला लावतो, पण भरताना पुन्हा जर काही झालं तर माझ्याकडे येऊ नको, कारण वसुलीला ती परत हंटर घेऊनच राहते, ती माझं ऐकत नाही. देताना मेवना म्हणून ऐकते पण वसुलीला मेवना म्हणून ऐकत नाहीत, वसुलीला पुन्हा कुणाचंच ऐकत नाहीत. त्याच्यामुळे तेही कौतुकास्पद आहे. म्हणूनच बँकेचा एन पी ए नाहीये आणि बँक चांगल्या पद्धतीने चालते. बँक चालवणं तारेवरली कसरत आहे, खूप मोठा विषय आहे, पण ते चालवतात, त्यांचं कौतुक आहे. आणि या बँकेमध्ये लोकांनी पण ठेवी ठेवल्या पाहिजेत. आणि या उस्मानाबाद धाराशिवकरांना सुद्धा विनंती आहे की ही नशिबानं तुम्हाला ब्रँच मिळाली. आम्ही खूप दिवसांना म्हणतोय आमच्या जिल्ह्यात द्या, पण आम्हाला काय दिली जात नाही. बार्शीत दिली दादा, तुमच्या तुमच्या मतदारसंघावर जास्त प्रेम आहे, बार्शीला दिले अगोदर, पण आम्हाला काही दिलं नाही. तसं म्हणलं कारखान्याचे जसं डिपॉझिट आणखी वाढल, दहा पाच कोटी नक्की वाढेल, आम्हाला द्या, पण ते आम्हाला काय देत नाही. त्यांना वाटतं बीड जिल्हा नकोच बाबा.
नाही, पण ती बीड जिल्ह्यात पोरगी दिली त्याचंच नशीब आम्हाला, नाही तर आम्हाला कोणी दिलं नसतं. नाही तर बीड जिल्ह्याच्या बाबतीत भानगडच आहे सगळी. पण बीड जिल्हा सुद्धा दादा तुम्ही जसं सांगितलं की आम्ही आज चोवीस टक्केवर ऐंशी टक्के केलं. मी ज्या दिवशी खासदार झालो त्या दिवशी मी शपथ घ्यायच्या अगोदर बीड जिल्ह्याला रेल्वे असेल, बँक असेल किंवा नॅशनल हायवेच्या बैठका लावल्या आणि बँकेच्या बाबतीत जे आमचं वीस टक्के लोन वाटप झालं होतं त्या दिवशी, ते आज आम्ही सत्याऐंशी टक्क्यावर बीड जिल्हा नेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा तिथं काही राष्ट्रीयकृत बँकेत द्यायला कमी पडत नाहीत. आणि खासदार काय असतो ते प्रत्येकाच्या तालुक्यात जाऊन खासदाराचं काम काय आहे हे आम्ही प्रत्येक वेळेस काम करण्याचे प्रयत्न करतो आणि खासदाराचं काम जिल्ह्याला कसं दिसेल याच्यासाठी प्रयत्न करतो. आदरणीय बाबांनी धाराशिवला ब्रँच आणली, पण आता आमची एकच विनंती की आता पुढची ब्रँच आमच्याकडे द्या, म्हणजे कमी आणखी तुमचा शंभरचा टप्पा पार होईल, पण आम्ही एकाच वर्षात पुढचा शंभरचा पार करून देऊ आमच्याकडे आली की. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. या लवकरात लवकर आम्हाला ही ब्रँच मिळो आणि या बँकेची दिवसेंदिवस प्रगती हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या बँकेला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी या नाते बीड जिल्ह्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.